चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत खमंग खुसखुशीत असे कोबीचे पराठे. बऱ्याचदा काय होतं, लहान मुलांना कोबीच्या भाज्या आवडत नाही, मग अशा वेळेस काय करायचं तर कोबीचे पराठे करायचे. तुम्ही हे टिफिनला देऊ शकता किंवा नाश्त्याला सुद्धा करू शकता. मुलं आवडीने खातात, इतके टेस्टी होतात हे कोबीचे पराठे. चला तर आता आपण कृतीकडे वळूयात. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं हिंग, जिरं, बारीक चिरलेलं आलं, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. एखाद दोन मिनिटभर परतून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा, तो सुद्धा छान असं परतून घ्यायचा. त्यानंतर मी इथे किसलेलं कोबी घालते. शक्यतो कोबी किसूनच घ्यायचं, यानं काय होतं पराठा फुटत नाही आणि छान असा लाटला जातो. हाय फ्लेमवरती आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये घरगुती जे सुके मसाले असतात तुमच्याकडे अवेलेबल ते सगळे मसाले घालून घ्यायचं. गॅसची फ्लेम बंद करायची आणि मीठ घालायचं. तुम्ही जर का आधीच मीठ घातलं तर मग हे मिश्रण ओलसर होईल आणि पराठा व्यवस्थित लाटता येणार नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, हे मिश्रण थंड करून घ्यायचं. आता आपण इकडे पीठ मळून घेऊया. इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेते, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, ओवा घालायचा थोडासा क्रश करून. इथे मी 1 चमचा कसुरी मेथी घेते, तीसुद्धा अशी चुरगळून घालायची. खूप छान फ्लेवर येतो याने कसुरी मेथीचा, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि आपण जसं गव्हाचं कणिक मळतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. कणिक मळताना आपल्याला हे कणिक एकदम सैलसर नाही मळायचे, थोडंसं घट्ट असं कणिक मळून घ्यायचं आहे. आता हे कणिक मळून झालेलं आहे, थोडंसं तेल घालते मी याच्यावरती. पुन्हा एखाद दोन मिनिटभर मळून घ्यायचं आपल्याला हे पीठ. छान असं मळून झालं की मग याच्यावरती झाकण ठेवून एक 15 मिनिटांसाठी तसंच भिजत ठेवायचं. मिश्रणसुद्धा थंड झालेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. स्टफिंग रेडी आहे आता आपलं. आता काय करायचं, गव्हाच्या पिठाचा गोळा घ्यायचा अशा पद्धतीने, जसं आपण सारण भरतो पुरणपोळीमध्ये अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. याच्या सगळ्या कडा लॉक करून घ्यायच्या आणि गव्हाचं सुक्कं पीठ घ्यायचं आणि आपण पराठा जसं लाटतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला पराठा लाटून घ्यायचं. फक्त एकदम पातळ पराठा नाही लाटायचा, आपल्याला थोडंसं जाडसर ठेवायचं आहे पराठा. पराठा लाटून झाला की मग आता हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. भाजताना तुम्ही तूप किंवा बटरचा वापर करू शकता किंवा तुम्ही तेलामध्ये सुद्धा हा पराठा भाजू शकता. मी इथे बटर लावलेला आहे. बटर लावून दोन्ही साईडनी छान असं खरपूस होईपर्यंत आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, खायला खूप टेस्टी लागतात. अजून जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा. Thank you.